नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव आज हा मिळालेला आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आज पुणे गुलटेकडी येथे 40+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super VIP क्वालिटीच्या कांद्याला 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचे कांदे 4800 रुपयांपासून 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4750 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याला 4700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मीडियम साईज कांदे 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटा गोलटी साईजच्या कांद्याला 4100 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.